हॅलो, नमस्ते. मी रोज मामे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि मायलेकीची जी आहे आणखीन सुरू झालेली आहे. आई आई खूप फास्ट चलती.
मला लई चलायला एकदा रस्त्याला लागले ना असं वाटतं की सन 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 चलत राहा.
चलत राहा.
धमाधमानं नको वाटते.
आणि आता काय झालं माहिती का, 2 दिवस झालं आले पण मी काही व्हिडिओ काढला नाही. आज म्हणलं खूप छान थंडगार हवा आहे इकडं.
आज लई छान आहे. आज वातावरण एकदम भारी आहे, थंडी आहे, गरमी नाही, काय नाही.
लय छान आहे
आज आज छान छान वाटायले खूप.
आणि खूप छान वाटायला लागले फिरायला. गरमी नाही आहे, अजिबात गरमी नाही आहे. खूप थंडगार अशी हवा लागायली. मला तर खूप आवडायली बाबा.
2 दिवस आभाळ होतं, 2 दिवस आभाळ होतं तर एवढा चालताना पण गरमी लागत होती.
आणि थंडी पण लागायली, गरमी आणि खूप घाम येऊ लागला.
आज नाही, आज छान वाटायला. आजचं वातावरण लई एकदम फ्रेश आहे.
हा छान वाटायला वातावरण खूप छान आहे. आणि तेवढं आणखीन हे नाही झालेलं. 6 वाजलेत आत्ताशी. मी जस्ट झोपेतून उठून त्याला काही हरकत नाही. आम्ही अगोदर जे आहे ते खूप सारी अशी वॉकिंग करून घेतो, त्यानंतर जे आहे ते तुमच्याशी गप्पा मारतो किंवा घरी गेल्याच्या नंतर गप्पा मारूया. आम्ही इकडला परिसर दाखवते तुम्हाला थोडं. बघा किती छान वाटत आहे आणि हवा म्हणतान तर खूप छान आहे. अशा वातावरणामध्ये कोणाला असं वाटेल की फिरायला नको सांगा. हे ह्या साईडचं आहे बरं का, म्हणजे इकडच्या साईडचं आहे. आणि आता मी जस्ट हे जे आहे आई चालत आहे बघा पुढं, तर हे आहे. चला मी एकदा रनिंगमध्ये जाते. आई खूप फास्ट पुढं जाते बाबा, मग माझी खूप परेशानी होते. हे बघा
नाही चालतंय ते काय करीत.
खूप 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 छान असं इथलं वातावरण आहे. आणि मला इथलं जे हिरवळ बघून तर माझं मन खूप छान, आणि यामुळे जे आहे तर मला हे रस्त्याचं वातावरण खूप आवडतं आहे, खूप खूप जास्त. आणि आणखीन तेवढं हे झालेलं तर आहे, पण काय हरकत नाही, कारण की जास्त जर का लवकर हे झालं म्हणजे उशीर जर का झाला ना तर घरी जाऊन डब्बा करायचा असतो ना, त्यामुळे मग लवकरच यावं लागतं. चला मस्त फिरून घेते मी अगोदर. माझा अवतार तर तुम्ही इग्नोर करा, मी अशीच असते. त्याला व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आवडला तर आहे असं झोपेतून उठायचं आणि वाटायला लागायचं.
हाय असं उठून येते ती.
आई कशी सांगते, आई असं झोपेतून.
तिला उठवायला उठवायला जावं लागतं तिला. थांब थांब आले.
आईनं माझं सिक्रेट सांगायली तुम्हाला का.
मग काय करू?
काय होतं माहिती का, बऱ्याच वेळा असं होतं की म्हणजे रात्रभर झोप नाही लागत आहे आणि मग कधी कधी मिस्टर काय करतात, तू थोडं उशीर येतात, मग मला झोपायला जे आहे खूप लेट होऊन जातं. मग कधी कधी काय होतं उठत नाही मग. आणि रोज जे आहे तर मग आई येते उठायला, चल मग मग ते थांब आलेत, मग जसं उठायचं असं वाटायला लागायचं. असं आहे. कशी सांगते बघ आई माझं सिक्रेट.
जे खरं आहे ते सांगते.
नाही सांग काही नाही.
उशिरा उठल्यावर कसं उरकायचं?
त्यामुळे जे आहे तर आई येते मला उठवायला. मग म्हणत असे थांबा 2 मिनटं, 2 मिनिटामध्ये मी लगेच आले. उठायचं फक्त एक क्लिप घ्यायचा, वाटायला लागायचं ते पण का तर गरमी होती नंतर नंतर चालून चालून. आणि आता म्हणतात तर खूपच हवा आहे, छान आहे आज.
आज लय थंडी हवा, एकदम थंड थंड लागायला आतच.
आणि विषय आहे की सारखं मोबाईल धरून माझ्या हाताला काय होईल लागले काही समजतच नाही आहे.
हात दुखायला लागला.
अगं आई, मी रात्री किती वाजता झोपले असेल माहिती आहे का? 9:30 वाजता तर झोपी गेली.
होय, लय थंडी वाजू लागली की रात्री हवा होती लय.
हो थंडी आणि म्हणलं आता काय करायचं बसून, जेवण भूक बी नव्हती, जेवण केलं.
आणि आमचे जेवण झाले, आमचे जेवण झाले हा 9:30 9:45.
आणि नंतर मला जेवायला तर म्हणलं आता 11 वाजलेत, माझी एक झोप पण झाली, असं काय झालं, असं जाऊ दे थकून जाते दिवसभर काम करून बी.
आणि मग आम्ही मग ते आमचे जेवण झाले 9:30 9:45 वाजता. मग त्याच्यावर आम्ही काय खाली कुणी आलोच नाही.
आणि मी पण झोपी गेली.
तिथं उरकलो मग वर गेलो.
मी टेरेसवर गेलता रात्री?
ते हा टेरेसला गेले सगळे. त्यांच्याबरोबर मी पण गेले. 11 वाजता थांबलो, मग झोपलं. 5 वाजता मोठा दादा आला, जेवण केलं.
मी नाही फिरले रात्री, मला कसं झोपच येऊ लागले आणि हात दुखायले, त्यामुळे मला मूड नाही राहिला
आम्ही फिरलो म्हणजे आम्ही वर जाऊन शिरले आपलं मस्त एक चटई अंथरली आणि सगळेजण बसले तिथं.
निवांत. आता बघा फक्त थोडं थोडं जे आहे तर रस्त्याच्याकडे ना हिरवळ नाही, नाही तर पूर्ण हिरवळ आहे. लय छान वातावरण खूप छान आहे आणि मस्त थंडगार आता हवा आहे आणि खूप छान आहे बाबा. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आता मी जे आहे तर माझी वॉकिंग करून घेते, नाही तर काय होते माहिती का, मग मला आई एकतर पुढे जाते, फास्ट रनिंग करायला लागते आणि नंतर मग मला काम आहे. चला घरी गेल्याच्या नंतर आणखीन बोलूया. आणि आम्ही जे आहे ते थकून थकून घरी येऊन बसलेलो आहोत,
खूप लांब गेला.
आरामशीर बसलेलो आहोत. खूप लांब गेलतो आम्ही चालायला, खूप छान वाटलं जाऊन
आल्यावर जरा थकवा येते, एकदम शांत बसा वाटते थोडं वेळ.
बसावंसं वाटतं म्हणून जे आहे तर थोडं बसून घ्यायचं.
एकदा कामाला सुरुवात केली की सुरुवात
पण माझ्या हातापाय सारखे चालूच असतात बरं, असं काही नाही.
हलवायला.
<laughs> माझ्या अंगात खूप तरतरी आहे किंवा वळवळी आहे, <laughs> शांत बसत नाही. हे बघा. आणि आत चलून चलून आलं काय होतं माहिती का, खूप वैताग येते. त्यामुळे जे आहे आम्ही 15 मिनटं किंवा अर्धा तास निवांत बसून घेतो, त्यानंतर स्वयंपाकाला किंवा बाकीच्या कामाला जे आहे सुरुवात करतो.
पुन्हा सुरुवात करायची.
तर आता मला पण तेच करायचं आहे. आता वाजलेली आहे, आता टाईम झालेला आहे बरं का. आता आई पण जाईल आणि मी पण हे करून घेईल.
आता जायचा टाईम झालेला आहे, आता चहा पाण्याचा टाईम झालेला आहे आता.
कसे हां मस्त हवा सुटली, खूप छान वाटायला लागलं इकडचं पण. चला, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि इकडे जे आहेत आता माझी आंघोळ वगैरे आवरलेली आहे आणि चाललेलं आहे माझं आता स्वयंपाकाचं सुरू झालेलं आहे, कारण की मिस्टरांना डबा करून द्यायचा आहे ना, त्यामुळे जस्ट आंघोळ केली आणि चालू झालेला आहे आता स्वयंपाक. आणि एकदा स्वयंपाक आवरल्याच्या नंतरच कुठं तर थोडंसं जे आहेत नाही, खूप हवा सुटलेली आहे. आणि इकडे माझं बाळ कसं लोळते बघा, कपड्यावर चालेल आणि बाहेरून लोळायले. आई आलेली आहे आणि मी पण आता थोडंसं जे आहे ते बसून घेणार आहे स्वयंपाक. आई, लागलं का ग तुला?
नाही, नाही लागलं बाई.
स्वयंपाक झाला?
स्वयंपाक झाला.
माझा पण झाला.
बाकीचं राहिले ना अजून आता.
पाठीमागे कसा राडा आहे बघितलं का?
भांडे राहिले, घर आवरायचं राहिले, पण मी आले खाली. म्हणलं चक्कर करून जावं, बाकीची झोपलेली आहेत काही.
बाळ. माझं बी राहिले पूर्ण करायचं.
आंघोळ केली,
माझी फक्त आंघोळ झाली, बाकीचं आवरून झाले स्वतःचं आणि बाकीचं काम भरपूर राहिले, दिवस त्याच्यातच जातो.
भांडे कुंडे घासले, मेहंदी केली, चपात्या केल्या, दोन भाकरी केल्या.
Good morning. मग पाठीमाग.
बाळा, झाली का झोप? अय, झोप झाली का?
हो, बस तेवढंच. Good morning.
बघू, दुकानाला जायचं आता, कसं चिडते. जातो का दुकानाला?
खूप झाले आता गप्पा छप्पा. आता चालू आहे आमच्या घरातलं क्लिनिंग करणं किंवा साफसफाई करणं. आता तोपर्यंत पिल्ल्याला मला चहा करून द्यायचा आहे आणि माझा पिल्लू माझ्यावर थोडंसं रागवलं आहे का तर मला म्हणत होती ती चहा करून दे, आणि मी जे आहे ते थोडंसं आईला गप्पा मारत बसले, त्यामुळे जे आहे ते आमचं पिल्लू थोडंसं माझ्यावर जे आहे ते रागवलं आहे, असं झालेलं आहे. चला मी अगोदर तिला चहा करून देते. आणि तुम्हाला जर का हां आणि राग राग जे आहे ते काय करत आहे तुम्हाला माहीत आहे. हे बघा, बोलायचं नाही पिल्लू. जानू, ए बाळ इकडे बघ ना, अगं इकडे बघ ना. असं आहे माझं बाळ माझ्यावर रागवलं आहे. ए सोन्या इकडे बघ ना, ए पिल्या. आता नाही बोलणार आहे ते. आणि राग राग मी काय म्हणलं तिला फक्त एकच की उशीरवर झोपता आणि मग मला किती कामं असतात असं तसं म्हणलं तर ते बघा, तर तिनं जे आहे ते झाडू घेतलेलं आहे बघा. इकडे बघ ना पिल्ल्या, नको काढू ग, राहू दे ग. मी तुला मजाकमध्ये म्हणलं होतं का, कसं रागवलंय बघा, अजिबात बोलत सुद्धा नाही आई. अरे आईवर रागवलं आई, आईवर काही तर बाहेर बसलेली.
आता मी तिला सांगितलं ना काम कर म्हणून.
तिला आई एवढंच म्हणली की माझं लेकरू किती काम करणार झालं ग म्हणली तुमचं, सकाळपासून करती करती, तिला बी काम आहे असं तसं म्हणलं, तू झोपेतून उठली त्यामुळे ती तेवढी रागवली आहे.
स्वतःचे कपडे काढले.
आणि स्वतःचे कपडे काढले तर आणि ते हे केले. गॅसला खूप हवा लागते बाबा. आणि आई बोलल्यामुळे जे आहे तर तिने झाडू घेतला आणि झाडायला सुरुवात केलेली आहे. <laughs> आता माझ्याशी बोलतही नाही आई बघा, <laughs> असं आहे. तर चला, तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आमचं जे आहे ते चालूच असतं <laughs> आजी नातेचे भांडणं. आणि नंतर हे बघा, बोल ना. <laughs> चला बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब. भेटूया उद्याच्या असंच नवीन व्हिडिओमध्ये.